आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव सा कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल एस एम मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही लोकांच्या मतीच्या विरुद्ध आणि लोकांच्या इच्छांच्या विरुद्ध पुतळा एका ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न होणार होता तो आज उच्च न्यायालयामध्ये हस्तक्षेप काही जणांनी केल्यामुळे तो प्रयत्न हाडून पाडण्यात आलेला आहे आणि कोर्टाने कोर्टासमोर विरुद्ध पक्षाच्या लोकांना हे स्पष्टपणे सांगावं लागलं की आम्ही केवळ मिरवणूक काढतो आहे आम्ही पुतळा बसवणार नाही त्यामुळे पुश पुतळा बसवण्यावर कोर्टासमोर वक्तव्य केल्यामुळे आता पुतळा बसवता येणार नाही केवळ मिरवणूक काढता येणार आहे आता संदर्भात सुद्धा जे कायद्याने नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांची अंमलबजावणी झाली का याबद्दलचे अनेक प्रश्न जे उपस्थित केलेले आहेत त्यामुळे दोन आठवड्यामध्ये उत्तर देण्याचे आदेश न्यायालयाने संबंधित शासन यंत्रणा त्याचबरोबर आमदार येडगावकर यांच्या सगळ्या संबंधितांना दिलेल्या आहेत आणि उत्तर देताना त्यांची नक्कीच बॉम्बेरी उठणार आहे हे मी आत्ताच आपल्याला सांगू इच्छितो दुसरं असं की आत्ता प्रोसेशन काढण्याची म्हणजे मिरवणूक काढण्याची परवानगी दिलेली आहे कारण की जी आरमध्ये कुठेही मिरवणूक काढण्यासंदर्भात दिलेलं नसल्यामुळे त्याचा गैरफायदा हे जे गेले आहेत ते घेत आहेत असं माझं स्पष्ट मत आहे परंतु याचा अर्थ ही लढाई जे सत्याच्या बाजूने लढत आहेत ते हरलेले आहेत असं मुळीच नाही ही सुरुवातीची एक पायरी आहे ज्याच्यावर प्राथमिक दिलासा जरी यड्रावकर आणि त्यांच्यासोबत असलेल्या काही लोकांना मिळालेला असला तरीसुद्धा मुळातली जी केस आहे ती संपूर्णपणे अजूनही विरुद्ध आहे याची जाणीव त्या सगळ्यांना मला हे सुद्धा आवाहन करायचं आहे जयसिंगपूरमधल्या सगळ्या लोकांना जयसिंगपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांना किरोळ तालुक्यातल्या लोकांना की त्यांनी कोणत्याही प्रकारे आपल्या भावनांचा उद्रेक होऊ देऊ नये आणि हा जो दिखाऊ स्वरूपाचा कार्यक्रम आहे पुतळा आगमन सोहळा या नावाने ते घेत आहे तो त्यांना करू द्यावा दिखाऊ लोकांचा दिखाऊपणा आपण ओळखला पाहिजे ही ताकद समाजामध्ये असली पाहिजे हु। डॉक्टर आंबेडकरांनी कधीच अशा प्रकारचे दिखाऊ कार्यक्रम केले नसते आणि ते जर असते तर त्यांच्यासाठी जी काठी राहायची त्या काठीने या लोकांना त्यांनी हाणलं कारण की जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च झाला पाहिजे यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत ठाम होते आणि म्हणून मी ज्यांची बाजू मांडतो आहे ते सगळे दलित समाजातले जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की दलित समाजातल्या मागासवर्गीयांच्या मुलांच्यासाठी एखादं तिथे वाचनालय झालं पाहिजे अभ्यासिका झाली पाहिजे तिथे ते अभ्यास करू शकतील स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकतील अशी एक शांत जागा पाहिजे एक सुंदर लायब्ररी पाहिजे आणि तिथे प्रेरणास्थान म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असला पाहिजे अशा क्रमाने केलेली मागणी जी आहे ती दूर सारून जे काही लोक आपला राजकीय अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत ते अत्यंत दुखीचं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात ते आहे असं माझं स्पष्ट मत आहे बाराशे अक्कावन्नबाबतच नेमकं काय असणार सर्वे नंबर बाराशे एक्कावन्न जो आहे ती जमीन सरकारच्या नावाने देण्यात आलेली आहे त्याच्यावर मालक म्हणून सरकारचं नाव सरकारी जमीन घेण्याच्या संदर्भात पुतळा समिती जिल्हाधिकारी हे सगळेजण मिळून निर्णय घेऊ शकतात परंतु अचानक न्यायविभागाने म्हणजे जगसिंगपूरच्या न्यायालयाने असं पत्र दिलेलं आहे की आम्हालाच ती जमीन पाहिजे कारण की आमचं महत्त्वाचं सामान तिथे ठेवलं आहे आणि ती जेव्हा विस्तार होईल तेव्हा आम्हाला ती जमीन पाहिजे खरं तर लोकसंख्या किती आहे जयसिंगपूर सत्तर ते ऐंशी हजार ही लोकसंख्या आहे आणि बाकीचे आजूबाजूचे तालुके जे जयसिंगपूर न्यायालयाला जोडलेले आहेत त्यांची लोकसंख्या जरी एकत्र घेतली तरी दीड लाखापेक्षा जास्त लोकसंख्या नाही आणि आता वाढायची तरी आपण एक शक्यता लक्षात घेतली की आणखी पन्नास हजार पुढे वाढतील दहा वर्षामध्ये तर ते दोन लाख होतील पण तरीसुद्धा एवढ्या मोठ्या न्यायालयाची जयसिंगपूरला गरज नाही आत्तासुद्धा जास्त रूम असलेलं एक मोठं न्यायालय अस्तित्वात आहे त्यामुळे कोणत्याही राजकीय दबावाला न्यायालयाच्या व्यवस्थापनाने सुद्धा बळी पडणं हे चुकीचं आहे असं मला मानतो खरंच सुनावणी होणार आहे सुनावणी दोन आठवड्यानंतर आता ठेवण्यात आलेली आहे दोन आठवड्यात दो उत्तर दाखल करायचं आहे त्याच्यावर आमचं काही म्हणणं असेल ते दाखल करायचं आहे आणि प्रत्यक्ष सुनावणी ही एकूण एक तीन आठवड्यानंतर होणार आहे आणि त्यावेळेस जे जी आर पुतळ्यासंदर्भातले आहे सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे पुतळे करून न त्यानंतर जागा ठरवण्याच्या संदर्भातला आणि पुतळ्याचं आकारमान पुतळ्याचा दर्जा या सगळ्या तपासण्या कशा करायच्या याच्याबद्दलचा त्याची अंमलबजावणी कशी झाली नाही हे आम्ही प्रशासना कोर्टासमोर मांडणार एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा